छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी राहुल प्रतापराव गावडे स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती. तर आज तारीख आहे 5 जून आणि उद्या आहे 6 जून. 6 जून म्हटलं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. तर काल आम्ही रात्रीच्या 1 वाजता प्रवासाला सुरुवात केली होती आणि आत्ता आम्ही सध्या रायगडाच्या अजून पायथ्याशीच आहे. आता इथून पुढे गेले की पाचाड लागेल. आणि आत्ता सध्या कसं पूर्ण रात्रभर गाडी वगैरे चालवून वगैरे पूर्ण आम्ही दमलो होतो. तर इथे बॅक साईडला बघू शकता, हे नदीचं पात्र आहे. तर इथे मस्तपैकी आता फ्रेश झालोय आणि आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. आता हा प्लॅन आहे ना अक्षरशः ना आपला आहे ना कॅन्सल होण्यावर आला होता, कारण आपल्यासोबत जो पार्टनर होता तो ऐन टायमिंगला कॅन्सल झाला. तर त्याचवेळी जरा आपले मित्रमंडळी भेटले, नवीनच कॉन्टॅक्ट झाला आपल्या यांच्याशी आणि एका कॉलमध्ये आमचा प्लॅन आहे ना एवढा फिक्स, लगेच फिक्स झाला.
जय शिवराय.
भले आता मी आहे ना माझा राज्याभिषेकाला यायचा प्लॅन आहे ना गेले ना 2 महिने चालू होता, पण आता हे नवीन मित्र भेटलेत आपल्याला. तर काय सांगशील, आपला एक झटपट प्लॅन एकदम पटकन झाला.
हो, खूप म्हणजे हो, एक योगायोग बोलतात ना, म्हणजे महाराजांची इच्छाच होती की आम्ही तुमच्या थ्रू आम्ही येऊ, आमच्या थ्रू तुम्ही येऊ असं.
सक्सेसफुल झाला आणि पोहोचलो आम्ही डायरेक्ट.
सो खूप छान वाटतंय.
हो, आता काल आता आमचं ॲक्च्युली आमचं STने यायचा प्लॅन चालू होता, ST पण आमची कॅन्सल झाली, म्हणजे आमचं रिझर्वेशनच नाही भेटलं.
हो हो हो
सो फायनली आता गाडीची पण अरेंजमेंट झाली आणि आम्ही सध्या इथे आलोय. आता बघूया पुढचा प्रवास आपल्या ह्या सगळ्या मंडळींसोबत आहे.
जलस्थल अंबर दे ललकार, शिवछत्रपती महाराजांचा जय जयकार.
चला आता भेटू पुढे.
सो महाराजांच्या या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये खूप छान वाटतंय, अविस्मरणीय हा क्षण राहील.
परत रिटेक डायरेक्ट.
तर मित्रांनो, आम्ही बघा इथं बॅक साईडला कार पार्किंग केलं आहे. आम्ही पार्किंग एरियामध्ये गेलो होतो, पण आहे ना पार्किंग आहे ना आत्ता पूर्णपणे फुल झाले. तर पोलिसांनी जसं मार्गदर्शन केलं की रस्त्याच्या बाजूला गाडी लाव, तशी आम्ही प्रॉपर अशी गाडी लावले. आणि आता इथे बघू शकता, इथे बॅक साईडला आहे ना ST महामंडळ आहे ना, त्यांनी पूर्ण सोयीसुविधा केलेल्या आहेत की आपण इथे गाडी लावली आणि इथून डायरेक्ट STमध्ये बसायचं, ST direct आपल्याला गडाच्या पायथ्याशी नेऊन सोडणार. आता बघूया, आम्ही पण आता गाडीमध्ये बसणार आहे आणि पुढचा प्रवास चालू करणार आहे. तर सूरज आता आपल्यासोबत आहे, आपला नवीन मित्र आहे.
हा.
तर सूरज, आता तू इकडे आलायस, कसं काय, काय अनुभव आहे तुझा, कसं काय वाटतं?
हो, खूप खूप सुंदर अनुभव आहे. आपलं महाराष्ट्र सरकारने खूप या ठिकाणी सर्व शिवभक्तांसाठी खूप उत्तम सुविधा केलेली आहे. पण महाराष्ट्र सरकारने जेवढं 100% दिले तेवढं आपले शिवभक्त 100% काय देत नाही.
हां,
तुम्ही या ठिकाणी बघू शकता, बॉटल्स वगैरे बघा अजून पण खाली टाकले आहेत, म्हणजे योग्य ठिकाणी टाकल्या नाही आहेत. आणि आतापर्यंत मी प्रत्येक ठिकाणी जातो, त्या ठिकाणी आपल्या शिवभक्तांना सांगतो की आतापर्यंत जे आपण घोषणा देतो, उदाहरणार्थ जय भवानी जय शिवाजी, तर त्या जय शिवाजी न बोलता जय शिवराय बोला, जय भवानी जय शिवराय.
अच्छा, म्हणजे थोडक्यात सांगायचं म्हणजे की आपण त्या घोषणेमध्ये पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आदर दिला पाहिजे.
सो आदर दिला पाहिजे असं माझं म्हणण्याचा उद्देश आहे.
ओके, ठीक आहे, चालेल. आता बघा आमची इथे बस ST लागलेली आहे, ST आता भरलेली आहे. तर आता बघूया, हे आमचे मित्रमंडळी बघा, यांनी इथे आता सीट वगैरे पकडून ठेवले. हां हां, चला आता आम्ही आता डायरेक्ट ST मध्ये जातो. आता इथे मागे बघू शकता, खूप मोठ्या संख्येने ना शिवभक्त आले. अरे बघा, इथेच मारामारी चालू झाली आहे ST पकडायची. हे बघा,
यायला लागतंय.
हा यायच लागतंय, थांबा आलोच. मित्रांनो आता बघा आम्हाला ज्या ST मध्ये आपण बसलो होतो त्या STने इथे Raigad च्या पायथ्याशी सोडले. इथून थोडासा एक पॅच आहे, तो फक्त आपण चालत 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 पुढे गेलो ना की डायरेक्ट आपल्याला चित्त दरवाजा लागतो. तर आपण आता नॉर्मली वरती जाताना नाणे दरवाजानं जायचं, तर आपण पण नाणे दरवाजानं जाणार आहे आणि उद्या रिटर्न येताना चित्त दरवाजाने येऊया. आणि इथे कसं तुम्हाला जर येत असाल तर तुम्हाला जर भगव्या कलरची जर शॉल वगैरे पाहिजे असेल, जर टी शर्ट पाहिजे असेल तर इथे ना जागोजागी असे स्टॉल लागलेले आहेत, तर तुम्ही इथे येऊन पण घेऊ शकता. आणि नाश्त्याची वगैरे पण इथे सोय आहे, म्हणजे वडापाव वगैरे भेळ वगैरे इथे मिळतं. आता सध्या तरी सूरज आणि मीच चाललो आहे रस्त्याने, कारण आमची बाकीची मंडळी मागे जरा शॉपमध्ये टी शर्ट वगैरे घेत आहेत, पण आम्हाला तर काय आम्हाला घ्यायचे नव्हते, तर म्हटलं आपण पुढं जाऊया, कारण वरती जाऊन अजून आपल्याला म्हणजे आज आपण वरती स्टे करणार आहे, तर त्यासाठी आपल्याला जागा पण पकडायची आहे. चला आता इथे बघा काही शिवभक्त हे शॉर्टकट घेऊन चाललेत, पण हे तुम्ही शॉर्टकट वगैरे घेऊ नका. हा एवढा चांगला रस्ता केला आहे, कशासाठी केला आहे? आपल्यासाठीच केला आहे, मग त्याचा फायदा घ्या. उगाच शॉर्टकट वगैरे करून ह्यांनी आता एवढे इथे इन्स्ट्रक्शन वगैरे लावले, चुकून पडलं वगैरे, हात वगैरे मोडला विडला तर परत नको नको त्या गोष्टी इथं होतील. त्यामुळे जे नियम आहेत त्यांचंच पालन करा, नको नको इथं शहाणपणा करू नका. चला आपण जाऊया आता पुढच्या प्रवासाला.
बाकीच्या गमती जमती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिसतील. आता इथं आम्ही आलोय Raigad ला आणि इथं आपल्याला नवीन मित्र भेटलेत. भाऊ कुठलं तुम्ही?
सातमाने, मालेगाव तालुका.
मानेगाव तालुका.
हो.
तर बघा कुठं ना, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक.
बघा नाशिकवरनं वगैरे पब्लिक आले, तर जरा सपोर्ट दाखवा. आणि घरामध्ये बसून तुम्ही काय आपलं नुसतं युट्यूबवरतीच व्हिडिओ बघणार का, कधीतरी या, स्वतःहून अनुभवा की हा राज्याभिषेक सोहळा कसा आहे काय आहे, हे सगळं तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल.
सबस्क्राईब करा,
त्यासाठी
भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
छत्रपती शिवाजी महाराज की. तर मित्रांनो आता माझ्या मागे तुम्ही बघू शकता हा चित्त दरवाजा आहे, ठीक आहे. तर आपण आता या खालच्या बाजूने ट्रेक करत वरती आलो आणि इथून चित्त दरवाजाने वरती आलो. आता हा दरवाजा आत्ताच्या काळामध्ये बनवला गेलेला आहे. तर नॉर्मली ही जुनी वाट नाही आहे, ही कालांतराने बनवलेली वाट आहे. तर इकडं बघू शकता ह्या साईडून ह्या दरवाजाच्या ह्या बाजूने आपण खाली जायचं आणि खालती जाऊन इथून एक रस्ता आहे. हा पुरातन काळात म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज पण याच रस्त्याने ये जा करायचे. सो त्याचं नाव आहे नाणे दरवाजा. तर आपण पण त्याच दरवाजाने वरती जाणार आहे आता. चला तुम्हाला दाखवतो. आणि बघू शकता हे पावसामुळे आपल्या जे Raigad चं रूप आहे ना पूर्ण बहरून आले. आणि बघा त्या साईडला आहे ना थोडीशी अशी आता इथे तुम्हाला दिसत असेल थोडीशी अशी व्हाईट व्हाईट कलरची धार, तर इथे ना थोडे थोडे वॉटरफॉल्स आहे ना ॲक्टिवेट झालेले आहेत. तर तुम्ही येताय तर आहे ना जास्त कड्यावर जाऊन आहे ना शानपणा करायचं आहे ना, नाटकं करू नका. इथं आपला सण चांगला होतोय, तर येताय तर आपला सण आहे ना एन्जॉय करा, आपला राज्याभिषेक सोहळा बघा. नको नको त्या ज्या वाटा आहेत त्यांचाच वापर करा. मित्रांनो आता तुम्ही बघू शकता आपण आहे ना नाणे दरवाजातून आहे ना नाणे दरवाजाच्या पायरी मार्गाने आता चाललोय. तर इथून जाताना फक्त एवढी काळजी घ्या की आता इथं वरच्या साईडला बघू शकता ह्या कड्यावर आहे ना अशी आता आम्ही बघितलं बरेचशी माकडे वगैरे आहेत. ते कसं आहे वरून जरी माकडाने एवढंसं जरी दगड आहे ना वरनं खाली असा आला त्याच्यामुळे तो तुम्हाला जो ज्या स्पीडने येणार ना त्या स्पीडने ना तुम्हाला चांगलाच घाव करणार तो. त्यामुळं ह्या वाटेवरून जाताना इथं सेल्फी वगैरे काढत बसण्यापेक्षा आहे ना पटकन हा रस्ता क्रॉस करा. वरती जाऊन बरेच जागा आहेत सेल्फी काढण्यासारख्या, तिथे जाऊन सेल्फी काढा. ठीक आहे, चला. आणि या साईडला इकडं हा आहे नाणे दरवाजा. छत्रपती शिवाजी महाराज याच रस्त्याने ये जा करायचे. आता हे बाकीचं पब्लिक बघा, एक टप्पा आपला नाही झाला तर हेही दमलीत. सूरज शेठ एकदम फुल फॉर्म मध्ये. हा कुठून आला दादा तुम्ही?
आम्ही नगरहून, अहिल्यानगर.
नगरवर ना? आहे ना. किती जण? किती जण आहे?
चौघ जण.
कसं काय म्हणजे बाईकवर? तुम्ही एकाच गावचे?
हा, एकाच गावचे, सगळं मित्र परिवार.
अच्छा अच्छा, ठीक आहे. इथं बघा अहिल्यानगरवरनं हे चार मित्र आलेत बाईकवर.
इथं बघा, तुम्ही बघू शकता Raigad कधी कुणाला नाराज करत नाही. आता हे Shivbhakt आले आणि त्यांना तहान लागले, आता त्यांच्या पाण्याची सोय हे स्वतः Raigad करतोय. इथे बघू शकता, या साईडला पण बघू शकता, ही ताकद आहे आपल्या Raigad च्या पाण्याची की भले भले माणसं इथे येऊन पाणी पितात आणि आपली तहान भागवतायत. तर बघा तिकडं तो चित्त दरवाजा आहे आणि आपण नाणे दरवाजातून ह्या मार्गाने असं करत इकडून असं वरती आलोय. ठीक आहे, जर तुम्ही चित्त दरवाजाने आला तर सरळ तुम्ही त्या साईडून याल वरती आणि इथं येऊन ह्या दोन्ही वाटा मिळतात. तुम्ही चित्त दरवाजाने आला तर इथं येणार आणि नाणे दरवाजाने आला तर इथं येणार. तर मित्रांनो इथं बघू शकता, इथे काही आता हे Shivbhakt आहेत, तर त्यांचं आपला राज्याभिषेक सोहळा साजरा करण्यासाठी पण जातात, त्याचबरोबर आपले महाराजांची सेवा पण करतायत. तर इथं कचरा करताना जरा विचार करा, आपला कचरा दुसऱ्यांना उचलायला लागेल एवढी वाईट वेळ स्वतःवर येऊन देऊ नका. दादा काय सांगाल तुम्ही जे आता हे चालता फिरता इथं येतात आणि ना कचरा वगैरे करतात त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांनी कचरा टाकू नये.
हा,
काय म्हणजे गड आपला, गड माझा, माझी जबाबदारी हे करावं सगळ्यांनी. सांग ना, सांग.
म्हणजे आता तुम्ही आता एवढं आहे ना मोलाचं काम करताय वगैरे, आता तो जर दुसऱ्यांनी इथं कचरा टाकलाच नसता तर तुमच्यावर पण ही वेळ नसते आली.
हो, हे आलीच नसते.
तर प्रत्येकानं स्वतःची काळजी घेतली पाहिजे आणि गडाची पण काळजी घेतली पाहिजे,
गडाची पण काय पाहिजे, माझा गड माझी जबाबदारी.
बरोबर की नाही?
हो.
हो हो,
आता हा छोटू तू कितवीला आहे?
हा पहिलीला.
पहिलीला.
म्हणजे हा पहिलीला असताना पण ही कामं करतोय. आणि ही मी आता मगाशी जाताना बघितलं, चालती बोलती आता चांगली मोठमोठी पोरं येतं, ती पाण्याची बॉटल पितात आणि टाकतात आहे.
हो हो हो, हा
तू काय सांगशील, कचरा केला पाहिजे की नाही केला पाहिजे?
नाही केला पाहिजे.
आता मोठी माणसं सांगून ऐकत तर तुम्हाला कळत नसेल तर बारकी पोरं सांगते ते तेवढं तरी ऐका आणि जरा आपल्या गड किल्ल्यांचं जरा रक्षण करा. आणि बघा जवळजवळ थोडाफार कचरा असला तर ठीक आहे, अक्षरशः एक पोतं भरलंय, अजून एक पोतं होतं त्यांच्याकडे, ते त्यांनी खाली ठेवलंय, खाली 4 पोते ठेवले.
चार खाली चार पोते. हो.
जय शिव.
शिवगर्जना बाळा एक
चल.
बोल.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्ण श्रीपती अष्टगदान जागृत अष्टगदान याव्या लंकात बंडित शस्त्रात शास्त्रात रंगद धारणी धुरंधर प्रौण प्रताप पुरंदर क्षत्रिय कलावधव सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर शिवाजी महाराज की.
जय. तर हा 2 वर्ष गड चढतोय आपला, 2 वर्ष झालं.
अच्छा, ओके. आता बघू शकता मित्रांनो, आता आपण रायगडाच्या महाद्वारमध्ये आलोय, जिथे गोमुखी पद्धत आहे आणि हा आहे आपल्या राजधानी रायगडचा महाद्वार. आता इथून पुढे जाताना बघा, इथं आहे एक निमुळती वाट. ह्या निमुळत्या वाटेने आपल्याला पुढे जाऊन गडावर पोचायचं आहे. बघा इथं जागोजागी झरे फुटलेत, त्यामुळे पाण्याची काही इथं कमतरता नाही आहे. तसंही रायगडावर जलसंवर्धनाचं चांगलंच काम चालू असतं. अगदी आत्ताच नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून जलसंवर्धनाचं इथे चांगलेच मोठमोठे प्रयोग आहेत आणि आजही त्यावर मोठ्या प्रमाणात संशोधन चालू आहे. चालेल, आता बघूया. आता डायरेक्ट आहे ना आपण होळीच्या माळावर भेटूया, ठीक आहे मित्रांनो. तर आता बघा पावसाळा आहे, पण रायगडाची कृपा की आज ऊन आहे, त्यामुळे ना प्रॉपर असं ट्रेकिंग करायला मिळाले. मागे बघा, हा आपल्याला इथे हत्ती तलाव बघायला भेटतोय. आणि आता आम्ही चाललोय वरच्या बाजूला. या साईडला रायगडाची तटबंदी आहे, त्या साईडला जेवणाची वगैरे सोय केली आहे.
हत्ती तलाव, हत्ती तलाव.
आता काय झाला विषय, आता भूक लागली आम्हाला नको तेवढी, तर आम्ही महाप्रसादाचा लाभ घेतो.
अरे ते रावते मला थांबलो आणि
पहिली पेटपूजा करतो, नंतर थोडा वेळ आराम करतो, नंतर बाकीचं नियोजनाचं बघूया.
कुठे आहेस तू? कुठे आहेस? होळीच्या माळावर आहे. जेवणा बिवणाचं काय जागा बिगा तू बघितलं?
चला भेटूया. आता आहे ना आपण होळीच्या मैदानावर आलोय. संध्याकाळी 5-6 दरम्यान इथं मर्दानी खेळ चालू होतात. ठीक आहे, जागोजागी ना इथं बघा बाजूला टेंट लावलेत.
खूप पॅक झालेली आहे शिवभक्तांनी.
आता आम्ही आलोय आज, तरी पण बघा हे आत्ताच सगळं पूर्ण पॅक झालंय. काय आता कुठं जागा भेटते आपल्याला काय माहीत. त्या साईडला आपला नगरखाना. तर आता सध्या तिकडे कार्यक्रमाची तयारी चालू आहे, डेकोरेशन वगैरे. तर आहे ना आतमध्ये कोणाला सोडत नाही आहेत, त्यामुळे ना आता आपण जगदीश्वराच्या मंदिराकडे जाऊया आणि थोडीफार जागा बघून तिथे ना आराम करूया. बाकी बघूया आता हळूहळू कसं काय होतंय. वातावरण तर एकदम भारी झालंय इकडं, एकदम खतरनाकच आहे.
हे बघा, इथे तुम्हाला जागोजागी असं पिण्याचे पाणी तुम्हाला भेटेल, अवेलेबल दिसेल. त्यामुळं काय असं पाण्याचं आणि जेवणाचं काय टेन्शन नाही तुम्हाला इथे रायगडावर यायचं असेल तर. फक्त एवढंच आहे, साफसफाईची तुम्ही जरा काळजी घ्या. जागोजागी असे डस्टबिन्स वगैरे ठेवलेले आहेत, त्यांचा वापर करा. सो आता आतमध्ये आपण बघितलं, पण आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीपाशी गेलो होतो, त्यांचं दर्शन घेतलं. तिथे असं फिलिंग येतात ना की काय काय बोलावं, काय ना काय करावं, काय सुचतच नाही. त्यामुळे मी जस्ट आपला कॅमेरा जस्ट चालू ठेवला. राम राम,
जय शिवराय.
जय शिवराय.
जय शिवराय.
कुठून आला दादा?
करमाळा ही नगरचे.
करमाळा,
अहिल्यानगर.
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 खालती पण अहिल्यानगरचे बरेच जण भेटले होते. तुम्ही महाडचे?
महाडचे. आता 5 मिनिटात आमची ओळख झाली इथं.
अच्छा अच्छा, हां ओके.
चार्जिंग पॉईंट मुळे फक्त.
इथे चार्जिंग पॉईंटची सोय केलेली आहे का? अच्छा हां, इथे ना चार्जिंग पॉईंटची सोय केलेली आहे, फक्त नंबर लावावे लागतात.
आई काय आता 1 तास झाला थांबलोय.
<laughs> हां अच्छा,
बाया 3 तास झाला थांबलोय. आम्ही 1 तास झाला, आता माझा नंबर येणार.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. मी सातारचा आहे, राहुल.
सातारा राजधानी.
हां हां. आता इथे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीच्या स्थळाला सजवण्यासाठी इथे फुलांचं वगैरे काम चालू आहे. आता इथे बऱ्याच जणांनी टेंट वगैरे टाकलेत, पण तिथे बॅक साईडला एक साप निघाला आहे, त्यामुळे तिथले 2-3 जणांनी टेंटच लगेच उचललेत. तर तुम्ही पण जर इकडे येताय, टेंट वगैरे लावताय, तर पहिलं आजूबाजूला चेक करा की जर तिकडे साप वगैरे काय आहे का. ठीक आहे, चलो. मित्रांनो, आता 2 तासाची झोप घेऊन आहे ना आम्ही इथं फ्रेशअप झालोय.
फोटो काढायसाठी तोंडाला लावले.
आम्ही पहिल्यांदा झोपेसाठी गेलो होतो जगदीश्वराच्या मंदिरात, पण तिथे ना साप बघून आहे ना आम्हाला झोपच नाही लागली. मग सावली काही कुठेच नव्हती. मग पण इथे नगरखान्याच्या बाजूला आहे ना आभाळ आल्यासारखं वातावरण होतं आणि आहे ना हवा पण कंटिन्यू चालू होती, त्यामुळे इथे आम्हाला चांगली झोप लागली. आता सूरज आहे ना झोपला होता तिकडे झाडाखाली. आता मी आत्ताशी उठलोय 2 तासानंतर, तो बघतोय तर आहे ना सूरज इथं आलाय. सूरज का बरं इथं आलायस?
काय नाही, जसं आपल्या जश्न सुखदम म्हणजे आपला शिवराज्याभिषेक सोहळा, सो आपण गड चढून वरती आलोच, तर आपण झोपेसाठी जागा बघत होतो.
हां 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 हां
त्यात आपण वरती येताना थोडं आपलं पेटपूजा पण केली आपण. सो शरीर आणि मन दोन्ही बोलत होतं आता आपल्याला झोपायचं आहे.
हा हा
सो इथे ऑलरेडी शिवभक्तांची गर्दी असल्यामुळे आपल्याला काय टेंट वगैरे आपण काय आणला नाही.
हा हा
तरी आपण बोलतात ना, एका झाडाखाली जागा बघितली, पण तिथे दोनच जणांची जागा होती. सो मी आणि रावते
हा
झोपलो त्या ठिकाणी. एक झोप काढली आम्ही, एक डोळा पण काढला,
हा
डोळा काढला, झोप काढली, सगळं काढलं.
एक झोप काढली.
एवढी फकाट काढली. हा कुठं लोळतोय त्याचं त्यालाच माहित, मी कुठं लोळतोय माझं मला माहित.
बाकी बाकी आपले गावडे दादा, आदित्य आणि वीरेन हे होळीच्या माळावर आले. ते त्यांनी पण छान झोप.
हा.
होय.
आम्हाला तर माहितच नाही तुम्ही कधी आलाय.
नाही, तुमच्या झोपेपेक्षा आमची झोप आहे ना एकदम क्लास झाली हा का.
नाही झाली क्लास.
अरे मला
आपण कुठं झोपलो?
आम्हाला माहित पण नाही तुम्ही कधी आलाय.
सुधच नाही कसली, आता मी उठलो.
नाही नाही, ठीक आहे.
होतात होतात.
हो का?
झोपाच्या झोप झाली, झोप झाली आहे महत्वाचं आहे.
झोप झाली, ठीक आहे.
तर आता
झोप झाली आहे महत्वाचं आहे.
हे बघू शकता, इथे आता मर्दानी खेळाचे सेटअप वगैरे पूर्ण लागलेले आहे. थोड्या वेळातच इथे ना कार्यक्रम चालू होईल आणि ह्या कार्यक्रमाची थोडी झलक आपल्याला ह्या चॅनलवरती पण तुम्हाला बघायला भेटेल.
माईक कनेक्ट किया.
तर भेटू आता खेळ चालू झाल्यानंतर.
मित्रांनो, आता आम्ही महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी आलो आहे. सदरेवर अजून पण आहे ना शाहिरांचा कार्यक्रम चालू आहे आणि हा असाच आहे ना कार्यक्रम रात्रभर चालू राहणार आहे. तर आता हे सगळं दाखवायचं म्हटलं तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आता आम्ही हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. तर आजचा जर ओव्हरऑल अनुभव विचाराल तर आहे ना आजचा दिवस खूप एकदम भारी गेला आहे. अगदी Raigad ला आल्याचं आहे ना सार्थक झालं आहे आणि बोलतात ना स्वर्गापेक्षा कमी नाही आहे, ते खरंच आहे. काय सूरज, काय सांगशील?
हो, नक्कीच नक्कीच. खूप सुंदर असा अविस्मरणीय क्षण आज अनुभवायला मिळाला. नक्कीच तुम्ही पण तुमच्या आयुष्यामध्ये हा अविस्मरणीय क्षण अनुभवा. माझी एक मैत्रीण होती, तिला पण हा सोहळा अनुभवायचा होता, पण काही कारणास्तव तिला अनुभवता नाही आला. सो मी तिला नेक्स्ट इयर तरी आणेनच, नक्की आणेन.
सो खूप तुम्ही पण तुमच्या फॅमिली वगैरेला घेऊन या हा सोहळा अनुभवायला.
तर आता
स्वर्गापेक्षा सुंदर अनुभव आहे.
आता जर तिने ना आता तो सोहळा बघितला नाही तर आपल्या ब्लॉगमध्ये तिला दाखवतो, म्हणजे तिला तिचा आहे ना पूर्णपणे आनंद म्हणजे उचलता येईल.
ओके ओके, नक्की नक्की. ओके Okay okay.
आणि तुम्ही पण ह्या सोहळ्याचा ना आपल्या ब्लॉग बघून आहे ना पूर्णपणे आनंद उचला. आणि जर व्हिडिओ आवडला तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.
जय शिवराय.